नमस्कार मंडळी, Snehal's recipes तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत आणि मुलांना सतत काही ना काही असं चटपटीत खायची इच्छा होते आणि ते सारखं त्यांचं चालू असतं, मम्मी काहीतरी चटपटीत बनव, काहीतरी चांगलं चमचमीत खायला बनव. तर त्यासाठीच आज एक पदार्थ मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त एकदम कमी साहित्यात आणि पटकन बनणारे असे चिकन कटलेट्स. तर चला वळूया रेसिपीकडे. तर चिकन कटलेट्स बनवण्यासाठी मी पाव किलो चिकन घेतलंय, अर्धा उकडलेला बटाटा घेतलाय, एक कांदा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, तेल घेतलंय आणि सुक्या मसाल्यांमध्ये हळद, गरम मसाला, चिकन मसाला आणि मीठ घेतलंय. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकून घेऊया. आता हे चिकन आपल्याला मध्यम आचेवर एक झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही कारण चिकन एकदम बारीक कट करून घेतलं त्यामुळे ते पटकन शिजेल. तर एक 10 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. इथे कांदा कट करून घेऊया. जोपर्यंत चिकन शिजतंय आपलं तोपर्यंत इकडे आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. कांदा एकदम बारीक कट करायचा आहे जेणेकरून तो कटलेट्स खाताना दातामध्ये येणार नाही असा मोठा मोठा कांदा, म्हणून एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्याला एकदम जवळजवळ चिरा पाडायच्या आहेत म्हणजे मग तो कापताना एकदम बारीक बारीक कापला जातो. लांबून लांबून चिरा मारल्यात तर मग तो एकदम मोठा मोठा कांदा कापला जातो. आता इथे आपण हिरव्या मिरच्या पण कट करून घेऊ. हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करायच्या आहेत, नाहीतर मग त्या दाताखाली येऊन तिखट लागेल. एकदम बारीक बारीक कट करून घेऊया. आता चिकन शिजलंय, गॅस बंद करून घेऊया आणि एका जाळीमध्ये चिकनमधलं पूर्ण पाणी काढून घेऊया. चिकनमध्ये बिलकुल सुद्धा पाणी राहायला नको, नाहीतर मग तळताना ते एकदम फुटतील.
आता ह्यामधलं पाणी काढून ते पूर्ण थंड होऊ द्यायचं थोडंसं. असं दाबून दाबून जेवढं पाणी चिकनमध्ये असेल ते काढण्याचा प्रयत्न करायचा. आता एक 5 ते 10 मिनिटं हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे कटलेट्स फ्राय करण्यासाठी मी 5 ब्रेड घेतलेत. ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे, ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. इथे ब्रेड बारीक करून घेतले. 2 अंडी घेतली आहेत, अंडी फोडून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित फेटून घ्यायची आहेत अंडी. हे चिकन आता थंड झालंय, एका बाउलमध्ये काढून घेते. तर मी सर्व पाणी व्यवस्थित काढून घेतलंय. आता हा एक अर्धा बटाटा होता, तो मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा टाकल्याने कटलेट्स बनवताना त्यांना बाइंडिंग येते आणि ते व्यवस्थित वळतात. कापून घेतलेली हिरवी मिरची टाकूया. मला मिरची थोडी जास्त वाटते म्हणून मी थोडीशी मिरची बाजूला काढून घेतली आहे. कांदा, कोथिंबीर आणि जे मी सुके मसाले घेतले होते ते टाकलेत. आणि आलं लसणाची पेस्ट एकदम थोडीशी टाकायची आहे चवीपुरतं, एकदम थोडीशी आलं लसणाची पेस्ट. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हातानेच एकजीव करायचं आहे, एकदम व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी पूर्ण एकत्र करून घेतलंय. त्यानंतर हाताला थोडं थोडं तेल लावून आपल्याला त्याला एक आकार द्यायचा आहे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, टिक्कीचा किंवा गोल आकार देऊ शकता. मी असा लांबट आकार देते, तुम्ही वड्यांसारखा गोल आकारही करू शकता. आता इथे सगळे कटलेट्स बनवून झाले आहेत. आता एक एक कटलेट इथे अंड्यांमध्ये डीप करायचं आहे आणि वरतून ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे.
व्यवस्थित लावून ठेवायचे. अशा प्रकारे सगळ्या कटलेट्सना करून ब्रेड लावून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया कटलेट्स फ्राय करण्यासाठी. तेल गरम झालंय, गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि एक एक कटलेट्स तेलामध्ये सोडायचे. गॅस मीडियम टू स्लो ठेवायचा आहे. सगळे कटलेट टाकून झाल्यानंतर गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते, कारण खाली आपण कटलेट्सना ब्रेड लावलेला आहे तर ते पटकन जळतात, त्यामुळे गॅस थोडा मीडियम टू स्लोच ठेवायचा. तर कटलेट्स एका साईडने तळल्या गेलेत व्यवस्थित. आपण सगळे कटलेट्स पलटून घेऊया. ॲक्च्युली हे थोडं ऑइली असतं, बट कधीतरी खायला ठीक आहे, कधीतरी आपण तेलकट खाऊ शकतो. सगळे कटलेट्स फ्राय झालेले आहेत. आता एक एक आपण त्यांना टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे त्यातील जे एक्स्ट्रा ऑइल असेल ते निघून जाईल. आता ह्यातलं जे एक्स्ट्रा ऑइल होतं ते टिश्यू मागे निघालं आहे. आता मी सगळे कटलेट्स एका प्लेटमध्ये टाकून घेते. ह्यांना तुम्ही ग्रीन चटणी किंवा सॉस, आंबट गोड चटणी ह्यासोबतही खाऊ शकता, मस्त लागतात. तर इथे आपले कटलेट्स तयार झाले आहेत. आपण टेस्ट करून बघूया कसे झाले. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.